राजकीयदृष्ट्या अतिसंवेदनशील असलेली kankvali रविवारी सकाळी गोळीबाराने हादरली. बांधकामाच्या वादातून एका विद्यमान नगरसेवकाच्या वडिलांनी आपल्या परवान्याच्या रिव्हॉल्व्हरमधून दोन राऊंड फायर केल्याची तक्रार किशोर दाभोळकर यांनी पोलिसात दिली आहे. या घटनेत कुणालाही दुखापत झाली नसली तरी या गोळीबाराच्या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जानवली आदर्शनगर येथे बांधकाम व्यावसायिक सुभाष भोसले यांनी इमारतीचे बांधकाम केले होते. या इमारतीच्या खुल्या जागेत भोसले यांनी स्वतःच्या बंगल्याचे वाढीव बांधकाम केल्यावरून सोसायटीचे अध्यक्ष दाभोळकर आणि सुभाष भोसले यांच्यात गेले काही वर्ष वाद सुरू असून हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. दाभोळकर हे फेरफटका मारण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर साकेडी फाटा येथे एकटेच गेले असता सुभाष भोसले यांनी त्यांना एकटे गाठून त्यांच्यावर रिव्हॉल्व्हरने फायरिंग केल्याची घटना रविवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने यामध्ये कुणालाही दुखापत झाली नसून दाभोळकर यांनी भोसले यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. भोसले यांच्यापासून आपल्या जीवितास धोका असल्याचे दाभोळकर यांनी म्हटले आहे.
मी साईसृष्टी गृहनिर्माण संस्था जानवली येथे राहतो. तिकडे त्या सोसायटीचा मी अध्यक्ष आहे. तर मी सकाळी रोज आम्ही वा मॉर्निंग वॉकला जातो. आम्ही रोज तिघेजण जातो, पण आज मी एकटाच होतो आणि ती संधी साधून आमच्या काही तक्रारी असल्यामुळे सोसायटीच्या अनधिकृत बांधकाम, कन्व्हिज डील केलेली नाही, अशा भरपूर तक्रारी होत्या. त्या बिल्डरचा राग होता आमच्यावर. सुभाष श्रीधर भोसले यांचा आमच्यावर त्याबद्दल राग असल्यामुळे त्यांनी माझ्यावर भीतीसाठी माझ्यावर तुला ठार मारतो असं माझ्यावर पिस्तॉल रोखून कुत्र्यावर दोन गोळ्या झाडल्या मला भीती दाखवण्यासाठी. त्याच police स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि पुढे माझ्या जीवी जीवितास भीती आहे.
या घटनेनंतर पोलिसांनी भोसलेंच्या घराची झडती घेऊन पंचनामा सुरू केला आहे. या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती police निरीक्षक शिवाजी कोळी यांनी दिली.
याच्यामध्ये सकाळी साडेसात वाजता किशोर दाभोळकर म्हणून साईसृष्टीमध्ये राहणारे इसम आहेत, ते मॉर्निंग वॉकला जातात. तर मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर त्यांच्याच ते ह्याचे साईसृष्टी अपार्टमेंटचे जे बिल्डिंग आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच त्यांचा जो बिल्डर आहे सुभाष भोसले म्हणून, तर राहणार जानवली, यांनी सुभाष भोसले म्हणून यांनी त्या त्या ठिकाणी रिव्हॉल्वर गे गेले असताना त्या त्यांच्या पाठ पाठीमागे जाऊन त्या ठिकाणी जो साकेरी फाटा आहे, साकेरी फाटामध्ये त्या ठिकाणी त्यांना पाहून त्यांच्याकडे बघून कुत्र्यावर दोन राऊंड फायर केलेले आहेत. police स्टेशनला त्यांना घेऊन या. आल्यानंतर पुढचा तपास परत एकशे पंचावन्न दोन प्रमाणे याच्यामध्ये एन सी दाखल केलेली आहे I P C पाचशे सहा प्रमाणे. तर पुढं तपासासाठी कोर्टाची उद्या परवानगी घेऊन त्याचा तपास आम्ही करीत आहोत आणि पुढची कारवाई जी काय होईल ते कायदे योग्य त्या प्रचलित कायद्यानुसार करण्यात येईल. त्यांना ठार मारण्याची धमकी म्हणजे कुत्र्याकडे बघून अ, त्यांच्याकडे बघून कुत्र्याला फायर करताना तुला ठेवणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे त्यामुळे ते I P C पाचशे सहा लागलेलं आहे.
बिल्डर आणि सोसायटीच्या अध्यक्षामधील वादातून झालेल्या गोळीबारामुळे kankvali हादरून गेली असून police यंत्रणेने याचा योग्य तो तपास करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी kankvali वासियातून होत आहे. तुषार सावंत, Kokan now, Kankavli.